आई,
हो.
ते पुषा रविवाराची कहाणी ऐकावं लागते, ते तुला येते, सांग बरं. आता ही पूजा केली आणि सांग.
हो, सांगते ना. हो, सांगते. आज पुष्या आयतवार आहे, ते सवासणी बायानं पुष्या आयतवार धरतेत, नारायणाची पूजा करतेत, पाटावर हळद कुंकू वटीचं सामाईन ते ठेवून पहिलं परंपरा चलते अशी ही. पहिलं आम्ही बी करीत होता अशीच पूजा. आणि गोष्ट ऐकत येतं, गोष्ट हे केल्यावर पावन होतं या. आणि पुन्हा पुष्या आयतवार पुन्हा सोडते आधी गोष्ट ऐकून. म्हणजे दोन सासा सुना होत्या, दोन सासा सुना होत्या. आणि मग त्या सासूला दोन सुना होत्या. मग एकीनं काय करायचं, सासूला जेवायलाच नाही द्यायचं, जेवायला द्यायचं नाही, काही नाही. आणि एका सुनेनं चांगलं करायचं, सासूला आंघोळ घालायची, जेवायला द्यायचं. मग एका पुष्या आयतवारी, पहिल्या पुष्या आयतवारी काय झालं, सासू निघाली गंगला, गंगेला निघाली आंघोळीला. आणि मग हिनं काय केलं, लाडू हे ते बक्कळ फराळाचं करून दिलं सासूला. आणि मग गेली तिथं सासू गंगेला आंघोळीला गेली की मग आले नारायण देव आले. आणि सासू गंगेला आंघोळीला आंघोळ करायला जावं लागली की म्हणले, आणि आजी माय मला भूक लागली म्हणले, आजी माय मला भूक लागली. अन बाबा मी आंघोळ करायला चाले आणि तू आता काय करते, पिशवीत काही असन ते खाय तू, असं म्हणली. मग त्या नारायणानं काय केलं, ते काय लाडू फिडू होते बुंदीचे ह्याचे त्याचे, ते नारायणानं खाली, नारायणानं खाली की पुन्हा काय झालं, ते मध्ये ते हिरे मोती लाल मध्ये ठुली, त्या पिशवीमध्ये ठुली. मग पिशवीमध्ये ठुल्यावर म्हातारनं आंघोळ ते केली, पुन्हा महादेव काढला वाळूचा, महादेवाची पूजा केली. आणि मग तिथं पूजा ते केली, पाया ते पडली आणि म्हणली आता घरला निघाली. घरला निघाली आणि बघायली तर काय त्याच्यात हिरे मोती लाल ठुली तो नारायणानं. मग आली म्हातारी, घरी आली म्हातारी. घरी आल्यावर म्हणली सास सुनानं उघडून बघितलं आणि म्हणली माय म्हणली, आणि नारायणानं तर याच्यात मोती हिरे लाल ठेवलेत म्हणली, माय म्हणली. आणि काय म्हातारीला दिलं ग माय नारायणानं म्हणली. आणि मग तिनं काय केलं, ती जाऊ आली धाकली, जाऊ आली आणि म्हणली धाकली जाऊ, आणि काय बघायलीस ग म्हणली, आणि म्हातारीला धाडली होतीस गंगाला, काय दिलं म्हणली, काय आणलं म्हातारीनं, आणि म्हातारीची एवढी सेवा करतीस. ती म्हणली म्हातारीला धाड होतं माय म्हणली गंगेला आंघोळीला, आणि माय म्हणली हिरे मोती लालन दिलेत माय म्हणली नारायणानं. आणि म्हातारी म्हणली बामणाचं रूप घेऊन आलत माय म्हणली, एक कोण होतं की बामणाचं रूप घेऊन आलत. मग हिनं काय केली, आता ह्या पुष्या आयतवाराला मी करणार आहे म्हणली, तू करायचं नाही बघ म्हणली म्हातारीला. मग म्हातारीला आंघोळ पिंगुळ घरी बी घातली त्या धाकल्या सुनेनं.
हा.
धाकल्या सुनानं आंघोळ ते घातली, मग लाडू केले, बुंदीचे लाडू केले, करंजीचे करंज्या केल्या, काही काही फराळाचं करून दिलं म्हातारीला. म्हातारीला केलं की मग गेली म्हातारी गंगला आंघोळीला. आंघोळीला गेली, मग आले नारायण देव आणि माय माय म्हणले, मला भूक लागली म्हणले.
हा.
भूक लागली म्हणले तर म्हणली म्हातारी, म्हणली काय असन ते खाय बाबा तिथं, आणि काय दिलंय की सुनानं मी काय बघितलं नाही आणि खाय म्हणली. मग खाल्या त्यानं म्हणल्या घेतले ते लाडू फिडू खाले ते नारायणानं आणि मग त्याच्यामध्ये दगड भरून ठेवले, एवढाले दगड भरून ठेवले.
हा.
आणि मग दगड भरून ठेवले आणि मग म्हातारनं वाळूचा महादेव काढला, पूजा ते केली आणि निघाली घरला घेऊन. म्हातारनं काय बघितलंच नाही पिशवीत. मग निघाली म्हातारी घरला घेऊन, तर मग आली घरी.
हा.
गोरबोडीनं म्हातारीला पाय पिये बी धुऊ देना, काही बी करू देना, टेकू देना. आता माय म्हणली, सासूबाई तुम्ही आलाव का? हो माय म्हणली, आले मी. मग ते पाया पिया पडायचं राहिलं एक कडच, आधी पिशवी सोडून बघायली तर काय पिशवीमध्ये दगड मोठे मोठे दिले तर दगड दिले तर मग म्हातारीची पूजा पहिलेपासून थोरली सून चांगलं करीत होती म्हातारीला.
हा. हा.
आणि मग देवाला आवडलंच नाही ते. देवानं ते लालची सून आहे म्हणून त्याने दगड भरली.
हा.
दगड भरले आणि मग ते लालची सून आहे म्हणून तिनं बघितलं तर काय एवढाले दगड निघाले. काय तरी माय म्हणली म्हातारीनं, निसते दगड आणलेत माय म्हणली.
हं.
आणि मग नारायणानं दगड भरून दिले आणि मग काय, आणि ते जसं त्यानं राजाराम केला तसं तुम्ही बी राजाराम करा आणि म्हातारीचे थोरलीनं म्हातारीची सेवा केली ती तसं तुम्ही बी करा म्हातारीची सेवा, मग तुम्हाला बी मिळत आहे धन द्रव्य. हे झाली आता आमची गोष्ट संपली.
बरं बरं.